पंजाब आणि जम्मूचं जनजीवन हळूहळू पूर्वपदावर येत आहे. पंजाबमधील शाळाही पूर्वपदावर आल्यात. फिरोजपूर जम्मूचे नागरिक मॉर्निंग वॉकसाठी घराबाहेर पडल्याचं चित्र आज पाहायला मिळतंय. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून सीमावर्ती भागातील राज्य असतील या राज्यांमध्ये तणावाची स्थिती पाहायला मिळत होती. यातच आता जम्मू सहित पंजाबमध्ये देखील जनजीवन हे हळूहळू पूर्वपदावर येत असल्याचं पाहायला मिळतंय. यातच शाळा देखील आता पूर्वपदावर आल्या, पुन्हा एकदा सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. तर पंजाब असेल, जम्मू असेल या भागांमध्ये भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर दहशतीचं वातावरण पसरलं होतं. यातच पंजाबमधील शाळांना 3 दिवसांच्या सुट्ट्या देखील जाहीर करण्यात आल्या होत्या. आता भारत पाकिस्तानमधले तणाव थोडं काही प्रमाणात निवळला असल्यानं आता या राज्यांमधील शाळा पूर्वपदावर आल्या आहेत. तर पंजाब आणि जम्मूमधलं जनजीवन हे हळूहळू पूर्वपदावर येत असल्याचं सध्या पाहायला मिळतंय.